नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये बिहार आणि आंध्र प्रदेशासाठी काय काय योजना केलेल्या आहेत तर त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. केंद्र सरकारने दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये बिहारला मोठी भेट दिली आहे. यामध्ये बिहारमध्ये नवीन विमानतळ, वैद्यकीय सुविधा, क्रीडा पायाभूत सुविधांची घोषणा केली. याशिवाय राज्यातील महामार्गांसाठी आणखी सव्वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची घोषणा केली आहे. याशिवाय बक्सर भागलपूर द्रुतगती मार्गाचीही घोषणा केली आहे. बिहारमध्ये नवीन वैद्यकीय महाविद्यालये बांधली जातील, त्याचबरोबर नवीन विमानतळही बांधण्यात येणार आहे. दहा वर्षात प्रथमच आंध्र प्रदेशाला महत्त्वाचे स्थान मिळाले. पूर्वेकडील काही राज्य सरकारचे विशेष लक्ष आहे. आंध्र प्रदेश पुनर्रचना कायद्यात अर्थमंत्र्यांनी राज्याच्या भांडवलाची गरज मान्य केली आहे. आंध्र प्रदेशाची राजधानी म्हणून अमरावती शहराच्या उभारणीसाठी केंद्र सरकारने अर्थसंकल्पात पंधरा हजार कोटी रुपयांची घोषणा केली आहे. ही घोषणा आंध्र प्रदेशासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळं राज्यातील विकासाचा वेग वाढण्याची अपेक्षा आहे. अमरावतीला आधुनिक आणि विकसित शहर बनवण्यासाठी केंद्र सरकारने या प्रकल्पाला प्राधान्य दिले. पूर्वोदय योजनेची घोषणा. यासोबत निर्मला सीतारामन यांनी देशाच्या पूर्वेकडील राज्यांच्या विकासासाठी पूर्वोदय योजनेची घोषणा केली आहे. यामध्ये बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश यांच्या विकासासाठी पूर्वोदय योजना जाहीर केली आहे. तर या अंतर्गत मानव संसाधन विकास आणि मूलभूत विकासाकडे लक्ष दिले जाणार आहे. या योजनेत अमृतसर कोलकाता इंडस्ट्रीयल कॉरिडॉर अंतर्गत गयात इथे एक औद्योगिक केंद्र उभारले जाईल. सांस्कृतिक केंद्रे आधुनिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित केली जातील. या मॉडेलचे नाव विकास भी विरासत भी असं असणार आहे. तसेच बिहारमध्ये रस्त्यांचे जाळे वाढवण्यात येणार आहे. या अंतर्गत पाटणा पूर्णिया द्रुतगती मार्ग, बक्सर भागलपूर द्रुतगती मार्ग, बोधगया राजगीर वैशाली दरभंगा द्रुतगती मार्ग बांधण्यात येणार आहे. याशिवाय बक्सरमध्ये गंगा नदीवर दोन पदरी पूलही बांधण्यात येणार आहे. यासाठी सव्वीस हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. पीरपेंटी येथे एकवीस हजार चारशे कोटी रुपये खर्च करून चोवीसशे मेगावॅट क्षमतेचा पॉवर प्लांट उभारण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने आंध्र आणि बिहारसाठी अर्थसंकल्पामध्ये काही घोषणा केलेल्या आहेत. धन्यवाद.